Dapoli तालुक्यातील पूज्य साने गुरुजी यांच्या गावातील रस्त्याची दुरावस्था झाली आहे. या रस्त्यावर सर्वत्र चिखलाचे साम्राज्य बसलेले आहे. नेहमी या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ असते. हा रस्ता अ, खड्डेमय झाल्याने जनतेला अडचणीला सामोरे जावे लागत आहे. पालगड येथील शिवसेना युवासेना यांच्या मार्फत खड्डे भरण्याचे काम चालू आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
मी शांताराम कोळंबे, पालगड ज्येष्ठ शिवसैनिक. आज सानेगुरूंचं गाव आहे. त्या रस्त्याच्यामुळे सानेगुरूंचं गाव म्हणून म्हणायला आम्हाला लाज वाटते. त्याचं कारण की आज आमच्याकडे पालगड ग्रामपंचायत जे आहे ते अयशस्वी आहे. तिथे जे सरपंच, उपसरपंच आणि जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी त्यांना फिरायला किंवा अभ्यासाचे दौरे करण्यासाठी पैसा आहे, वेळ आहे, पण पालघरच्या रस्त्याकडे बघण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. आज सन्माननीय अध्यक्ष, त्याचप्रमाणे आमचे लोकप्रिय आमदार माननीय योगेशदादा कदम हे कार्यसम्राट आहेत. ते शब्द देतात, ते पूर्ण करतात. त्याचप्रमाणे आज पालघर शिवसैनिकांना त्यांनी शब्द दिला होता की आज पालघरच्या ग्रामपंचायतीने जर तुमच्या रस्त्याचे खड्डे भरले नाहीत तर ते खड्डे भरण्याचे काम मी पूर्ण करीन. त्याप्रमाणे त्यांनी आज अठरा लाख दिले, तर अठरा लाखाचं काम पूर्ण केलं त्यांनी. तर तसेच आज पालघरचे शिवसैनिक आणि पालघरचे युवा सैनिक ह्या एकमताने आणि श्रमदान करून हे पालघरचे खड्डे भरत आहेत. तरी पण पालघर हा सानेगुरूंचा गाव आहे. येणाऱ्या जाणाऱ्या असं वाटतं की सानेगुरूंच्या गावामध्ये जरी झोपलेला माणूस असला की सानेगुरूंच्या गावामध्ये जागा होतो, कारण का त्याला खड्डे भरपूर आहेत. त्यामुळे आज या पालगड ग्रामपंचायतीला आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी तिकडे दुर्लक्ष केलेलं आहे. फक्त त्यांनी एक रस्त्याची साफसफाई करण्यासाठी काम आम्हाला दिलं, त्यांनी काम पूर्ण केलेलं आहे, पण खड्ड्याचे काम त्यांनी तसं ठेवलेलं आहे. त्याप्रमाणे मी तर म्हणेन की आदरणीय योगेश दादा कदम यांचं मी अनेक वेळा अभिनंदन करीन आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज पालगड गावामध्ये जे काही खड्डे पडलेले आहेत ते खड्डे भरण्याचं काम शिवसेना युवा सेना त्यांचे कार्यकर्ते यांच्यामार्फत सुरू करण्यात आलेलं आहे. हे खड्डे भरण्यासाठी ग्रामपंचायतीकडे आठ दिवसापूर्वी त्यांनी निवेदन दिलेलं होतं, पण ग्रामपंचायतीकडे हे संपूर्ण गावातले खड्डे भरण्या याला लागणारा निधी एवढा निधी उपलब्ध होऊ शकणार नाही.
त्यामुळे असं त्यांना सांगण्यात आलं. त्यामुळे हे सर्व कार्यकर्ते आपले लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांच्याकडे जाऊन त्यांनी समस्या सांगितली. त्यांनी या सर्व कार्यकर्त्यांना शब्द देऊन त्यांच्या मार्फत किंवा त्यांच्या निधीमधून आज ह्या गावातले खड्डे भरायला सुरुवात केलेली आहे. या युवा सेनेच्या कार्यकर्ते आणि इतर सर्व शिवसैनिकांनी या गावातल्याच खड्डे भरल्यामुळे लोकांना जो होणारा त्रास होता तो आता थांबणार आहे आणि या कामाला दिल्यामुळे आपल्या आमदारांना धन्यवाद देतो. तसेच यापुढेही अशी अनेक कामं आहेत त्यांनी करावीत एवढी इच्छा व्यक्त करतो. तसंच या रस्त्याला नेहमीच हा रस्ता हा मागे मागे पडलेला आहे. जेव्हा जेव्हा मंजूर होऊन येतो तेव्हा तेव्हा त्या रस्त्याला काही ना काहीतरी अडचणी येतात. एक पाच वर्षापूर्वी त्यावेळचे माननीय आमदार संजयराव कदम यांच्यामार्फत हा रस्ता करण्यात आलेलं होतं, पण त्याच्यातल्या काही त्रुटीमुळे तो रस्ता मुख्य रस्ता हा गावातला न होता तो अन्य वाडीवरचा झाला. आता मे महिन्यामध्ये ह्या गावातला रस्ता होण्यासाठी मोजणीसाठी काही माणसं आलेली होती, पण ती माणसं आलेली असताना आपल्या गावामध्ये रत्नागिरी बँकेपर्यंत रस्त्याची मोजणी झाली. त्याच्यानंतर आपले गावचे सरपंच बेलोसे साहेब आणि सदस्य माजी सरपंच मालदार साहेब यांनी त्यांना ऑफिसमध्ये बोलावलं. त्यांच्यामध्ये काय विषय झाला माहिती नाही. त्याच्यानंतर मी स्वतः माजी सरपंच मंगेश गोंधळेकर यांनी जाऊन त्यांना काही विचारणा केली की बा काय झालं, का काम थांबलं. त्यामुळे त्यांनी काही उत्तरं दिली व परत ते चार पाच दिवसात येतील असे आम्ही देतो असं त्यांनी सांगितलं, पण आजपर्यंत ते काही पुढे रस्ता मोजायला आलेले नाहीत. तर याची आम्ही सरपंचांकडे मागणी करतोय की त्यांनी त्याचा खुलासा येत्या ग्रामसभेमध्ये द्या द्यावा. यासाठी आम्ही ग्रामसभेत ठेवण्यासाठी एक अर्ज देणार आहोत.
युवा सेना आणि सेना यांच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत या रस्त्याच्या खड्डे भरण्याचं काम हे पूर्ण होईल. आता प्रश्न आहे तो फेब्रुवारी महिन्यामध्ये माननीय आमदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते या जोड रस्त्याच्या कामासाठीचा नारळ फोडून झालेला आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये आल्या झाल्यानंतर लोकसभेचं निवडणूक आल्या, त्याच्यामुळे कदाचित आचारसंहितेमुळे तो रस्ता झाला नसेल. त्याच्यानंतर आता पाऊस आला, त्यामुळे ते काम कदाचित थांबलं असेल. आता ह्या कामाची सुरुवात दिवाळीनंतर व्हावी अशी सर्व ग्रामस्थांची मागणी आहे आणि त्यासाठी युवा सेना आणि शिवसेना यांच्या कार्यकर्त्यांनी ज्याप्रमाणे हे खड्डे भरणे यासाठी प्रयत्न केले, तसेच या रस्त्याच्या डांबरीकरणाच्या कामाला लवकरात लवकर सुरुवात व्हावी यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत अशी मी या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो.
बोल.
अ, माननीय आमदार योगेशदादा कदम यांच्या युवासेने आणि शिवसेनेतर्फे मी आभार व्यक्त करतो की त्याने खड्डा भरणीच्या कामाकडे लक्ष देऊन सहकार्य केलं आम्हाला पालगडवासियांना. त्यांचे मी.
ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत पालगड अ, सरपंच महोदय यांना आपण अ, पालगडमधील दुतर्फा असलेली झाडी आणि पालगडमध्ये पडलेले असे असंख्य खड्डे हे भरण्यासाठी पत्र पत्रव्यवहार केलेला होता, निवेदन दिलेला होता. परंतु ग्रामपंचायतने कोणत्याही प्रकारची दखल न घेता या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. त्याचमुळे आता काही दिवस थोड्या दिवसामध्ये पालगडमध्ये पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणेश उत्सव होत आहे. या संदर्भात आपण त्यांना सूचना केल्या होत्या, परंतु त्यांनी दुर्लक्ष केलेलं होतं. त्यामुळे शिवसेनेचे लोकप्रिय दापोलीचे आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून पालगडमध्ये पडलेले जे खड्डे आहेत आणि दुतर्फा असलेली झाडी आहे ही संपूर्णपणे साफसफाई करून खड्डे भरण्याचं काम या पालगडच्या शिवसैनिक आणि युवा सैनिक या शाखेच्या माध्यमातून होत आहे. तरी या जमलेले सर्व पालगडमधील शिवसैनिक आणि अं, युवा सैनिक यांचे मी पालगड विभागाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
रोजी ग्रा ग्रामपंचायत पालगड सरपंच महोदय अ, अनिल बेलोसे अ, यांना आम्ही शाखा शाखा प्रमुखांतर्फे पत्र दिलं, पत्रव्यवहार ह्या रोड संदर्भात दिलं होतं आणि गाडी संदर्भात. तर त्यांनी आम्हाला आठ दिवसाची मुदत दिली होती की आम्ही तुम्हाला आठ दिवसात पन्नास हजार अ, खड्डा भरण्याबाबत देतो, पन्नास हजार आम्ही उल्लेख म्हणजे उल्लेख केला, पन्नास हजार पर्यंत आम्ही मदत करू आणि गाडी मारण्याचं देखील काम करू. पण ते आम्ही आठ दिवसामध्ये अ, आम्ही पत्रव्यवहार करून तुम्हाला या पत्राची प्रत आम्ही कळवू. ते देखील आजच्या घडीपर्यंत आम्हाला ग्रामस्थांना आणि युवासेना शिवसेना यांना देखील अजून कळवलेलं नाही. आणि मग कळवलं नसल्या कारणाने आम्ही सर्व शिवसैनिक एकत्र येऊन आज खड्डे भरण्याचा कार्यक्रम अं, युवासेना शिवसेना करत आहोत. आणि रामदासभाई योगेशदादा कदम या दोन्ही नेत्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद देतो की आज आम्हाला अं, चांगल्या प्रकारे खड्डे भरण्याचे सहकार्य केल्यामुळे मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद देतो. इथे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम सर्व जमलेल्या गावातील शिवसैनिक आणि युवा सैनिक यांचा मी मनापासून आभार मानतो. मी जे आवाज घातला होता की तेरा तारखेला आपल्याला तेरा तारखेला ग्रामपंचायतीमध्ये जे खड्डे भरले भरण्यासाठी आणि दुतर्फा झाडी वाढली त्या तोडण्यासाठी मी अर्ज केला होता, परंतु ग्रामपंचायतींनी कोणत्याही पद्धतीने न दखल घेता ज्या पद्धतीने शिवसेना स्टाईलमध्ये आपण जे शब्द दिलेला आहे त्या पद्धतीने आपण जे खड्डे भरण्याचा शब्द त्यांना दिलेला आहे ते आपण पूर्णपणे पार पाडत आहे. कारण आमच्या पाठीशी आमचे योगेशदादा खंबीरपणे उभे आहेत, त्याच्यामुळे आम्ही हे आज खड्डे भरण्याचा कार्यक्रम पूर्णपणे पा- पार पाडत.
उपस्थित सर्व शिवसैनिक आणि अ, शाखा प्रमुख स- सर्व आम्ही उपस्थित पालगडचे ग्र ग्रामस्थ आज अ, पालगड गावातील गावाचे रोडची द दुर्दशा पाहून शिवसैनिकांनी काय अर्ज दिले होते ग्रामपंचायतीत, मी ही स- ग्रामसदस्य आहे, परंतु आम्ही प्रत्येक वेळेला खड्ड्यांचा विषय काढतो, परंतु सरपंच किंवा बाकी सदस्य अ, निधी नसल्यामुळे खड्डे आम्ही भरू शकत नाही असं सांगण्यात येतं, परंतु ते आम्हाला पटत नसल्यामुळे आज शिवसैनिकांनी खड्डे भरण्याचा उपक्रम राबवत आहे. त्याला आम्ही ग्रामपंचायत सदस्य म्हणून मी त्यांना सहकार्य करतो.
गणपती बाप्पाचे आगमन अवघ्या काही दिवसावर येऊन टेकले आहे. मात्र पालगड गावातील रस्त्यावर अद्याप खड्डे आहेत. त्यामुळे या खड्ड्यातूनच बाप्पाला यावे लागणार काय असे वाटत होते. मात्र आमदार योगेशदादा कदम यांच्या मार्फत शिवसेना युवासेना यांनी रस्त्यातील खड्डे भरून घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे बाप्पाच्या आगमनाची वाट ही खड्डेमुक्त होणार आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, पालगड.